बघा आमचा गणपती कसा आहे. तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा. मला जसं जमल तसं डेकोरेशन केलेलं आहे मी. बघा आमटी भात पोळी. हॅलो मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज आमचं गणपतीचं आगमन झालेलं आहे घरात आणि आज खूप प्रसन्न असं वाटते, कारण गणपती आलेच तर प्रसन्न असं वातावरण असतं. आणि तुमच्या काय मनो मनोकामना असतील, इच्छा असतील, पूर्ण असतील, ह्या दिवसात पूर्ण होतील दहा, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्लॉगला सुरुवात करतो. तर गणपतीच्या आगमन आज आम्ही दुपारी गणपती आणला. तर कालपासून माझी जरा तब्येत खराब होती, तर आज जरा व्यवस्थित वाटतंय मला. काल दवाखान्यात जाऊन आलो. काल दिवसभर झोपूनच असतो. आज पण शॉपवर गेलो नाही. सकाळी फक्त गणपती आणायला गेलो. गण आणला गणपती आमचा. तुम्हाला गणपती दाखवतो बघा, डेकोरेशन कसं केलं आहे, आरती बिरती झाली, आता आमचं जेवण झालं आहे. बघा आमचा गणपती दिसतोय तुम्हाला. मला जशी आरस जमली तशी मी आरस केलेली आहे. बघा दिसतंय तुम्हाला आमचा गणपती कसा दिसतोय? सांग कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा मला गणपती आमचा कसा आहे. असे छान छान व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.